हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि हे बघू शकता तुम्ही, हा जो पीस आहे तर तो बऱ्याच वेळेला साडीमधला जो आहे आपल्याकडे शिवायला कस्टमरचे येत असतात आणि या ब्लाऊजला भरपूर वेळ लागतो शिवायला, कारण कापड ॲडजस्ट करायलाच भरपूर वेळ जो आहे अस्तर आणि मेन कापड जे आहे जोडायला आपला वेळ जातो. तर आता ही जी ट्रिक आहे तर ती भरपूर जणांना माहितीसुद्धा आहे, भरपूर जण ते वापरतात सुद्धा आणि काही जणांना ते माहितीसुद्धा नसेल. तर आता सगळ्यात आधी आपण काय करायचं, आपला जो बॅक पार्ट आहे मी पायपिंग लावणार असल्यामुळे गळा वगैरे अल्टीपल्टी मी करणार नाही, सिम्पल पायपिंग लावणार असल्यामुळे मी इथं काय केलेलं आहे बघू शकता, अस्तरला जे आहे मी इथं आरीवर्कचा म्हणजे फॅब्रिक ग्लू तुम्ही कोणताही घेऊ शकता. आणि बघू शकता डॉट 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 आपल्याला काय करायचं आहे ते ग्लूचे असे लावत जायचे आहेत. आणि याच्यावरती मग आपला जो बॅकचा पार्ट आहे मेन पार्ट तर तो ठेवायचा आहे. म्हणजे काय होतं अगदी व्यवस्थित सेट होतो, अजिबात कापड इकडे तिकडे जरासुद्धा हलत नाही. सेंटरला सुद्धा एक मी लाईन दिलेली आहे आपल्या ग्लूची. आणि अशा पद्धतीने त्याच्यावरती आता आपण काय करायचं आहे की मेन कापड ठेवायचं आहे. आणि आता हे अगदी व्यवस्थित चिटकतं आणि कापडसुद्धा आपलं लूज पडत नाही किंवा एका साईडला कुठेतरी फुगलंय किंवा गोळा झाले असं अजिबात होत नाही. तर अगदी व्यवस्थित सेट होतं कापडसुद्धा. आणि आपलं जे ब्लाऊज आहे तर तेही पटकन होतं शिवून. आपण हे कटिंगच्याच वेळी जर प्रोसेस हे केली तर शिवायला बसल्यावर तुम्हाला जास्त वेळ लागत नाही ब्लाऊज शिवायला. या ब्लाऊजला ब्रॉकेटचे वगैरे ब्लाऊज असतात तर ते पटकन होऊन जातात, पण या ब्लाऊजला काय होतं की आपण ॲडजस्ट करत करत शिवत असतो, म्हणजे कापड जे आहे फुगेल किंवा गोळा होईल ह्या हिशोबाने आपण अगदी व्यवस्थित शिस्तात शिवत असतो. सो तुम्ही कटिंगच्याच वेळेला ही जी प्रोसेस आहे तर ती केला तर ब्लाऊज जे आहे अगदी पटकन होतं शिवायला घेतल्यानंतर. आता हे बघू शकता तुम्ही एकदम एका ह्याच्यामध्येच आपलं जे आहे मेन कापड सेट झालेलं आहे अस्तरवरती. आता आपण हे अगदी व्यवस्थित असं थोडं डॅप डॅप करून घ्यायचं आहे त्याच्यावरती, म्हणजे व्यवस्थित असं चेहरा चिटकून बसेल. आणि त्याच्यानंतर एक्स्ट्राचं सगळं जे कापड आहे आपलं मेन कापड, म्हणजे मी हे जे कापड आहे तर ते थोडंसं एक्स्ट्रा कट करत असतो, कारण मग शिवायला घेतल्यानंतर काय होतं की कमी जास्त होतं कापड. सो इथं मी अगोदरच एक्स्ट्रा कट करून घेतलेलं आहे. आता आपण हे चिटकवल्यानंतर एक्स्ट्राचं सगळं कापड आपण हे जे आहे पूर्ण कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच मग आपण बाकीचे सगळे जे पार्ट आहेत अशा पद्धतीने आपण इथं चिटकवून घ्यायचे आहेत. मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे ते सुद्धा. आता हे बघू शकता, आता हे दोन ब्लाऊज असे माझ्याकडे कस्टमरचे आले होते आणि दोन्ही ब्लाऊजला मी असं कटिंगच्या वेळी प्रोसेसिंग करून घेतली. म्हणजे काय होतं की शिवायला घेतल्यानंतर आपलं जे ब्लाऊज आहे एकदम व्यवस्थित आणि पटकन होतात, पटकन तयार होतात, जास्त आपल्याला वेळ खात नाही हे ब्लाऊज जे असतात ते. आणि असे जे ब्लाऊज असतात तर ते साडीवरचे, सिंथेटिक साडीवरचे जे ब्लाऊज असतात आपल्याकडे भरपूर वेळा येतात, कारण आता आजकालच्या ट्रेंडमध्ये जर म्हटलं तर असेच ब्लाऊज आपल्याकडे जास्त शिवायला येतात. ब्रॉकेटचे वगैरे पीस असतात तर त्याला तुम्ही डायरेक्ट टीप मारून जोडला तरी चालेल, कारण ते कापड जे आहे जाड असतं, त्याच्यामध्ये लगेच अस्तरवरती सेट होतं.
पण आपलं हे जे सिंथेटिक पीस आहे लवकर ॲडजस्ट होत नाही. सो तुम्ही अशा पद्धतीने जे आहे करू शकता. आता बाकीचे पार्ट्स बघू शकता. आता आम्ही घेतलेला आहे मुंडा. आता मुंड्याला सुद्धा सेम आपण प्रोसेस जे आहे आमोरासमोर आपले दोन्ही मुंडे जे आहेत अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे आहेत आणि याच्यावरती सुद्धा आपण फॅब्रिक ग्लू जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. काटाला आपण डॅब डॅब करून अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग आपलं जे मेन कापड आहे तर ते याच्यावरती ठेवून चिटकवून घ्यायचं आहे पूर्ण. आता हे बघू शकता आणि एकदम काटाला काटाला आपल्याला घ्यायचं आहे, सेंटरला आपल्याला ग्लू जो आहे घ्यायचा नाही, एकदम काठाला घ्यायचा आहे आपल्याला. तर हे बघा अशा पद्धतीने याच्यावरती मी ठेवलं आणि एका मिनिटात हे जे आहे आपलं मेन कापड जे आहे एकदम सिंथेटिक होतं. बघू शकता तुम्ही कापडाचं एक टेक्स्चर आहे एकदम सिंथेटिक आहे, खूप हालत होतं हे कापड आणि एकदम एका वेळेत हे जे आहे सेट होतं अस्तरवरती चिटकवल्यामुळे. तर आता हे बघा, आता याच पद्धतीने कटोरी आणि आपली जी क्रॉस पट्टी आहे तर ती सुद्धा आपण तशी चिटकवून घ्यायची आहे. आता ही कटोरी बघू शकता. तर मी फ्रंट पार्टचे जे पार्ट्स होते तर ते मी ह्या कापडामध्ये थोडे थोडेसे एक्स्ट्रा कट केले होते, कारण कापड खूप हलत होतं. सो मी एक्स्ट्रा कट केले होते आणि आता हे जे आहे चिटकवल्यानंतर शिवायला खूप सोपं जाणार आहे आणि ब्लाऊजसुद्धा खूप पटकन होणार आहे. सो तुम्ही ही ट्रिक जी आहे नक्की वापरू शकता अशा ब्लाऊज पीसला. ज्यावेळी तुमच्याकडे जर असं ब्लाऊज पीस आलं शिवायला तर तुम्ही फॅब्रिक ग्लूने जे आहे कोणताही फॅब्रिक ग्लू जो आहे चालू शकतो. अशा पद्धतीने चिटकवून ब्लाऊज जो आहे रेडी करू शकतो. तर कुठेही कापड जे आहे अजिबात आपलं गोळा होत नाही, शिवल्यानंतर सुद्धा कापड वेगळं आणि अस्तर वेगळं जे आहे अजिबात दिसत नाही. तर बऱ्याच वेळेला तोही प्रॉब्लेम होतो. ज्यावेळी आपण स्टिचिंग करतो तर त्यावेळी वरचं जे हे कापड आहे मेन कापड ते वेगळं राहतं आणि आतलं जे अस्तर आहे तर ते अंगाबरोबर टाईट बसतं आणि वरचं जे कापड आहे तर ते हे फुगतं. सो असाही प्रॉब्लेम जो आहे तर तुम्ही अशा पद्धतीने शिवला तर तो होत नाही, अगदी व्यवस्थित बसतं. तर आता कटोरीसुद्धा मी एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलं, चिटकवून घेतलं. त्याच्यानंतर क्रॉस पट्टी जी आहे आपण दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने चिटकवून घ्यायचं. तर क्रॉस पट्टी जी आहे मी साईडला थोडंसं जॉईंट लावणार आहे, मला कापड कमी पडलं होतं सो मी क्रॉस पट्टीला जो आहे जॉईंट लावणार आहे. आणि अशा पद्धतीने आपला जो फ्रंटचे पार्ट आहे चिटकवून झालेले आहे. स्लीव्ज मी दाखवलेली नाही कारण स्लीव्ज जे आहे मी अस्तर आतमध्ये पलटी करणार आहे, त्यामुळे मी स्लीव्ज जे आहे यामध्ये दाखवलेली नाही. पण बाकीचे जे पार्ट्स आहेत अगदी व्यवस्थित असे आपण करून घेतलेले आहेत. आणि हे जे आहे तुम्ही ब्लाऊज कटिंग करता त्यावेळी तुम्ही हे करून घ्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊज शिवायला अगदी इझी जातं, पटकन होतं ब्लाऊज. आता हा बॅक पार्ट बघू शकता, म्हणजे माझे फ्रंटचे पार्ट पण पूर्ण रेडी झालेले आहेत, बॅकचा पार्टसुद्धा रेडी झालेला आहे. आणि आता आपण इथं जो आहे गळा कट करणार आहोत. आता गळा मी बॉटमपासून खाली असा मोजून घेतलेला आहे 6.5 इंचावरती आणि गळ्याला जो आहे असा गोल आकार मी देऊन गळा जो आहे तो कट करत आहे. सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.